येऊ शकत नाही ना, तर किमान तुम्ही नागपुरात बैठक घ्या. नागपूरचे मुख्यमंत्री आहे, नागपूरला मग बैठक घ्यायला काय हरकत आहे? तर त्यांनी सांगितलं नागपूरला बैठक घेण्याच्या बाबतीत बावनकुळे जी आता म्हणते की मी सीएम साहेबाला विचारतो, ते काय म्हणते त्याच्यावर आम्ही ठरवतो.
तुम्हाला कोण कोण अपेक्षित आहे बैठकी?
म्हणजे तुम्ही थोडा थोडा वेळ थांबणार आहे तुम्ही?
कोण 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 अपेक्षित आहे बैठकीमध्ये चर्चेसाठी?
मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली म्हणजे सगळेच येणार, त्याच्यानं काही विषय नाही.
मुख्यमंत्री यावं की महसूल मंत्री आले तरी चालेल?
नाही, बैठकीत महसूल मंत्र्यांना कसं काय निर्णय होऊ शकतो, एवढे मोठे निर्णय मुख्यमंत्रीच लागेल.
मुख्यमंत्री
बच्चूभाऊ, तुम्ही आता म्हटलात की आम्ही अ, करायचा रेल्वे रोको आंदोलन की नाही, काय सरकारकडून प्रतिसाद आहे आणि तुम्ही काय करताय, आता थांबणार आहे?
ते म्हणत होते आता मी अर्ध्या पंधरा मिनिटात, अर्ध्या तासात आम्ही हे करतो आहे, सीएम साहेबांशी बोलतो आहे, ते काय म्हणते तर मग संदेश येईल.
म्हणजे थो, थोड्या वेळासाठी तरी तुम्ही थांबले आहे, आता निघाले होते तर.
नाही नाही, आम्ही तयारी करतोय, आम्ही तिकडेच जातोय, आम्ही सगळी तयारी करून ठेवतोय. आम्ही आज रेल्वे रोकोई करणार आणि नागपूरच्या काही भागात आम्ही जाणार.
कुठल्या भागात नाही
आर एस एस कार्यालयामध्ये आम्ही नेत्यांना भेटणार आहोत, कारण आता बीजेपीचं सरकार आहे, त्यांचं मुख्य कार्यालय आर एस एस आहे. मग आर एस एस साहेब आहे, तिथल्या मुख्य नेत्यांना भेटून त्यांनाही सांगतो का यांची कान उघडणी करा काही.
भेटी वेळ मागितला आहे की आंदोलन म्हणून जाणार?
नाही, आंदोलन म्हणून काय आम्हाला जाता येत नाही का? आर एस एस सगळ्यासाठी समाजसेवी संघटना आहे ती, तिथं काय वेळ घ्यावं लागतं? कमाल आहे तुमची, सेवाभावी संस्थेची वेळ घ्यावं लागते कुठं?
कुणाशी भेटणार तिथे?
जे कोणी असेल नेते तिथे त्यांचे, किमान ते आम्ही तिथे गेलो तर कोणीतरी येईन तर ना कमसे कम.
आता
काय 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 सांगणार?
आर एस एसचं मुख्य कार्यालय आहे, त्याचा फायदा घेऊ नये का आम्ही? तुम्हीच सांगा, घ्यायचा नाही फायदा?
आता आता किती वेळ तुम्ही इथं थांबणार आहे?
फायदा घ्यावा लागणार.
आता तुम्ही किती वेळ इथं थांबणार आहे? म्हणजे खरंच किती वेळ वाट पाहणार आहे फोनची किंवा चर्चा त्या अनुषंगाने पुढे?
अर्धा तास पाहू, अधिक अर्धा एक तास.
मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची तुमचं काही बोलणं अपेक्षित आहे का? बावनकुळे साहेब काय तुमचं काही बोलणं करून देणार आहे तुमचं मुख्यमंत्र्यांसोबत?
पुढील काही मिनिटात.
बा ते म्हणतात मुंबईला या, मुंबईला सहा घंटे जाते, इथं आंदोलनाचं सगळं प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळं आमची मुंबई जायची तयारी नाहीये, इथं चर्चा करायची तयारी आहे.
इथे चर्चा करण्याची तयारी आहे.
फोनवर फोनवर काही चर्चा होऊ शकते मुख्यमंत्र्यांसोबत?
फोनवर काय चर्चा होईल? निर्णय घ्या ना, बैठकीची गरज नाही आहे. निर्णय घेऊन पाठवून द्या लेखी, संपला विषय.
हालचाली सर
आम्ही वाजत गाजत जातोय आणि मुख्यमंत्र्याचा पुतळा खांद्यावर घेऊन नाचत जातोय.
हो, ठीक ठीक. कर्जमाफी संदर्भात काय आव्हान, काय तुम्हाला अपेक्षा आहे? काय लिहून दिलं पाहिजे सरकारनं? कर्जमाफी संदर्भात काय अपेक्षा, काय असलं पाहिजे त्याच्यामध्ये?
शासन निर्णयच कळायला पाहिजे कर्जमाफीच्या बाबतीत.
सरसकट
हा, कर्जमाफीच्या ज्या मुक्तीचा जे काही आपण शासन निर्णय काढतोय तसा काढा, विषय संपवा.
एकर एकरची काही मर्यादा, कारण की यापूर्वी युपीए काळामध्ये झाली होती पाच पाच एकर पाच एकर झाली होती.
काही अटी शर्थी की सरसकट?
अटी शर्ती ठेवाच लागेल.
किती एकरची तुमची माग आहे
नाही, एकरच्या पेक्षा इन्कम टॅक्स आहे, नोकरीवर कोणी आहे, मी आमदार आहे किंवा माझी आमदार आहे, यांना द्यायची गरज नाही.
सरसकट?
झाली पाहिजे.
मध्यंतरी बावनकुळे साहेबांनी असंच म्हटलं होतं की आम्ही सगळ्या ते शेतकरी कोण आहे, खरे शेतकरी कोण आहे, त्यांना कर्जमाफी द्यायची, त्यांची यादी शोधतो आहे, त्याचे काय
कोण म्हणते खऱ्याला देऊ नका? काही सांग, हे काही सांगायची गोष्ट आहे?
म्हणजे बच्चू भाऊ,
तुम्ही सांगा, ज्याला तहान लागली त्यालाच पाणी देणार का न- त्याला काय जबरदस्तीनं कुचका त्या तोंडात?
पण हे हे लोक कसे शोधले जाईल मग हे?
शोधले का आहेच त्याचं काय, मतदानातले यादी प्रत्येक घर न घर शोधल्या जाते. आणि कर्ज हे लाडकी बहीण कशी काय केली तुम्ही? खटकिन्या अशी बटन दाबली, लाईट लागला.
एक अशी मागणी आली होती की राज्यातले काही महत्वाचे प्रकल्प थांबवा, मात्र कर्जमाफी द्या. तर तुम्हाला ते मत पटलं?
पंच्याऐंशी हजार कोटीची काय गरज आहे शक्तीपीठाची? तुमच्या चौसष्ट हजार कोटी तुम्ही मुख्य मुंबईत दिले, म्हणजे तिथं निवडणूक आहे म्हणून घातले तिथे. काय गरज आहे मुंबईला सध्या तरी तुमच्या? आता तुम्ही सांगा, हे एवढं चांगलं पार्क इथं बनवलंय, ऑक्सिजन भेटला पाहिजे. जो ऑक्सिजन निर्माण करते त्याला मरा लागते. काय काय विषमता आहे देशामध्ये.
बच्चू भाऊ, तुम्ही म्हणताय की अ, जे कर्जमाफी देताना जे इन्कम टॅक्स भरतात किंवा जे मो- सरकारी नोकरीवर म्हणजे जे गरजू आहे ते शोधून आणि त्याप्रमाणेच दिली पाहिजे असं वाटतं सरसकट?
ते काही शोधायला वेळ लागत नाही. तुम्ही एक सांग, मी काय म्हणतोय, नागपूरला नागपूरला लागून जर एक किलोमीटरला कोणाला कर्जमाफी द्यायची गरज नाही, ते येणे झालेले आहे. त्यांच्या मस्तकी हे पैसे देऊ नका. जे नोकरीवर आहे, आता अजितदादाला कर्जमाफीची गरज आहे का? जरी शेतकरी असले तर नका देऊ.
म्हणजे हौशी शेतकरी जे आहे त्यांना नको.
त्याची आधीच केली ना भाऊ, त्याची सत्तर कोटीची आधीच केली.
हा,
काल किशोर तिवारी असं बोलले की बच्चू भाऊचा थोडा अभ्यास कमी आहे, त्यांनी स्वतः अभ्यास करायला पाहिजे.
त्यांच्याकडे जाईन मी एक दिवस शिकाले, तेवढंच राहिलं आता ते करून घेऊ.
आता किती वेळात फोन अपेक्षित आहे?
कधी चर्चा अपेक्षित आहे?
किती वेळात फोन अपेक्षित आहे आपल्याला सरकार?
अर्धा एक तास वाट पाहू आम्ही, आमची तयारी तर झाली आहे.
लेखीवर मानणार का? लेखी की काय?
लेखीच लागेल, तोंडी काय करायचंय? लेखी म्हणजे शासनच नाही लागेल.
म्हणजे किमान बैठकीचं तरी आश्वासन लगेच मिळावं.
आश्वासनाचं काय, आम्ही आश्वासनासाठी आलो नाही.
म्हणजे बैठकीची वेळ.
आम्हाला निर्णय पाहिजे, निर्णय झाल्याशिवाय आम्ही हटणार नाही. आणि सरकार.
आपल्या आपल्या सोबत आहेत अ, बच्चू कडू.